संत जनाबाई महाराज की जय। जो होय मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. तया लागी शरणागता शरण मीची एको. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवा आज जी माझ्या वाट्याला आलेली आहे, अखंड हरिनाम सप्ताह व्यंकटेश नगर हा चालू असलेला यज्ञ, या यज्ञाचं दुसऱ्या दिवसाचं पुष्प गुंफण्याची सेवा माझ्याकडे आली आहे. नावेकर सरांनी फोन केला, मॅडम तुम्ही कीर्तन करता ऐकलंय, पण प्रवचन करता का? नाही म्हणलं नाही. मी एक असा व्रत घेतलेलं आहे की माझं कीर्तन ठेवा किंवा प्रवचन ठेवा असं कुणाला म्हणायचं नाही, आणि पुन्हा करता का म्हणलं की सर नाही म्हणायचं नाही. आणि आजच्या कीर्तन सेवेला आपण जी ओवी निवडलेली आहे ती गीतेमधली आहे आणि शरणागतीची आहे. त्याच अनुषंगानं माझं वागणं की आपण कुणाला माझं घे माझं घे म्हणायचं नाही जोपर्यंत आपल्यामध्ये अवकात नाही किंवा आपल्याला असं वाटत नाही की आपले दोन शब्द कुणाला उपदेश करण्यासारखे आहेत. हे इथं येऊन सांगणं म्हणजे मी माझ्या स्वतःसाठी करत आहे की मला काय शिकता येईल यापासून, म्हणजे उपदेश करण्याची भावना अजिबात नाही. त्याच्यामुळं माझं प्रवचन ठेवता का, कीर्तन ठेवता का असं मी म्हणणार नाही. म्हणजे शरण अनन्य शरण म्हणजे देवानं जर संधी दिली तर ती नाही म्हणायचं नाही आणि स्वतःहून मागे लागायचं नाही. ह्या अनुषंगानं तुम्ही फोन केला आणि म्हणून तुम्हाला होकार दिला. लगेच दुसऱ्या दिवशी सरांचा फोन आला, राकेश सरांचा. राकेश सर म्हणले, मॅडम असं असं आपल्या इथे सप्ताह आहे, प्रवचन करता का? सरांना म्हणलं हो सर. सरांचा फोन आला होता. सगळ्या कमिटीच्या वतीनं, तुमच्या दोघांच्या वतीनं, बाकी मंदिराचे जे ट्रस्ट वगैरे असतील ह्या सगळ्यांच्या वतीनं माझ्याकडे सेवा आली. आणि सगळ्यात अगोदर इथं बसून सत्य सांगायचं म्हणजे सर, कीर्तनरूपी सेवा बऱ्यापैकी मी 3च वर्ष झालं कीर्तनरूपी सेवा करते, तर 3 वर्षामध्ये 21-22 कीर्तन सेवा झाल्या, पण प्रवचनाची ही माझी पहिली सेवा आहे. आणि या प्रवचनरूपी सेवेचा म्हणजे संधी तुम्ही दिल्याबद्दल अगोदर तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद मानून नतमस्तक होऊन ही सेवा आपण सुरू करू. आता मी आताच ताईंना म्हणलं की मला बोलता बोलता विठ्ठल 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 येऊ शकतं तोंडात, कारण कीर्तनात तसं म्हणायची प्रथा असते आणि प्रवचनात नसते, पण होऊ शकतं कारण बोलण्याच्या ओघामध्ये. तर समजून घ्या, काही अडचण नाही. तर ही सेवा आपण सर्व मिळून करू, तुम्ही आणि आम्ही. मी बोलणार आहे म्हणजे मी काही खूप मोठी नाही, समजा तुम्हीच इथं नसतात तर मी कुणाला बोलले असते, किंवा तुमच्यामुळं ही सेवा आहे, माझ्यामुळं ही सेवा आहे, असं दोन्हीकडे आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. या अनुषंगानं आपण सगळे मिळून करू, देऊ घेऊ. आणि पहिलीच सेवा असल्यामुळं होऊ शकतंय काही आवडेल नाही आवडेल, किंवा काही बोलता बोलता इकडं तिकडं होईल, तर हे थोडंसं समजून घ्या. तर ही कीर्तनरूपी आपल्या प्रवचनरूपी सेवा तुमच्या कॉलनीला सगळ्यांनी मिळून, समजा आता ट्रस्टी वगैरे आता छापायचं म्हणजे सगळ्यांना विचार घेऊनच करावं लागतं, काही तो कुणाच्या घरचा कार्यक्रम नसतो. राकेश सरांनी जरी मला फोन केला किंवा नावेकर सरांनी जरी फोन केला तरी तुमचं सगळ्यांचं एकमत असल्याशिवाय ठरत नसतं साप्ताहिक कार्यक्रम. आणि आता ही सेवा तुमच्या सगळ्यांकडून आली, आता माझ्याकडून तुम्हाला काय सेवा घडते, मला जी बुद्धी परमेश्वर देईल इथं बसून ते मी सांगण्याचा प्रयत्न करीन. 5-6 दिवसात ज्ञानेश्वरी प्रवचन म्हणलं की माझ्या डोक्यात असं होतं की ज्ञानेश्वरीची ओवी घ्यायची आणि त्याच्यावरच आपल्याला 4 शब्द कीर्तनासारखं बोलायचं आहे. पण जेव्हा परवाच्या दिवशी मी पत्रिका बघितली तेव्हा माझा विषय मला कळाला की मला विषय देण्यात आलेला आहे की आईच्या समोरील संस्काराची आव्हानं. मग अजून बरं वाटलं सर की आपल्याला काहीतरी बोलता येईल. आणि त्यांनी पण तसंच की एक शिक्षिका आहेत म्हणून यांना काही सांगता येईल, महिला आहेत अजून काही सांगता येईल असं म्हणून मला विषय दिला. धन्यवाद, चांगला विषय आहे. आणि ह्या ओवीचा आणि त्या विषयाचा आपण दोन्हीचा संगमत करू. जसं एका नाण्याला 2 बाजू असतात, दोन्ही बाजू असल्या तरच तो पैसा चालतो, नाही तर चालत नाही. तसं ही ओवी आता बघा, तो विषय घेऊन जर बोलायचं म्हणलं तर इथं जे लहान लेकरं पण नाहीत आणि ज्यांचे लेकरं लहान आहेत असे पण जास्त पालक नाहीत, इथं सगळे वयोवृद्ध आहेत. म्हणजे आपण ओवीचा पण उपयोग करू, ओवीवर पण काही बोलता आलं तेवढं बोलू आणि त्याची जोड आपण आपल्या विषयाशी घालू. म्हणजे असं वाटू नये की आम्ही विषय हा दिला होता आणि बोलल्या मॅडम दुसऱ्याच विषयावर. मी दोन्ही मिळून बोलणार आहे, तो विषय आणि हे विषय, नाण्याच्या दोन्ही बाजू सांभाळून, गाडीचे दोन्ही चाकं सांभाळून आपण बोलण्याचा प्रयत्न करू. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये भागवत कथा चालू आहे आणि पडेगावकर महाराज, भगवान महाराज पडेगावकर यांच्या सुश्रव्य वाणीतून तुम्ही भागवत पण श्रवण करत आहात. भागवत म्हटलं की भागवत हा ग्रंथ पण कसा आहे, तो कसा ऐकला पाहिजे, पहिल्या दिवशी त्यांनी तुम्हाला बरीच माहिती दिली असेल की तो कसा ऐकला पाहिजे. आपण 90% आपली भक्ती असे की आपल्याला जर काय ऐकायचं म्हणलं तर आपण काय करतो की पुण्य मिळावं ह्या उद्देशानं वाचत असतो किंवा ऐकत असतो. पण तसा दृष्टिकोन सोडून मला ह्या जीवनामध्ये काय त्याचं करता येईल, मला आता जगताना मला त्याच्यात काय उपयोग मला त्या कथेतून घेता येईल. आता त्या भागवत कथेमध्ये काही श्रावण बाळाची कथा असेल, समजा ध्रुव बाळाची कथा असेल, तर या कथेमधून आपल्याला काय घेता येईल असाही दृष्टिकोन ठेवून जर आपण त्या कथेकडे पाहिलं तर आपल्याला पुण्य ही 2 नंबरची गोष्ट आहे. पाप आणि पुण्य आपल्याला भीतीसाठी त्याचा खूप मोठा हे केलेला आहे. एक ऊन आणि सावलीसारखा खेळ आहे पाप आणि पुण्य. आपण जी चांगली कर्म केली की वळण लागण्यासाठी आपल्याला पाप आणि पुण्याचा दृष्टांत दिलेला असतो. पण आपण ह्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की हे पाप लागतं, हे पुण्य लागतं, याच्यातच अडकून पडतो आपण. तर आपण ह्या प्रत्येक गोष्टी आजच्या जीवनामध्ये मला काय उपयोग होईल, मला याच्यातून काय संदेश घेता येईल याकडे बघून या भागवताच्या कथा आपण ऐकल्या पाहिजे. त्या अनुषंगाने आपण थोडं बोलू की आईचा विषय आहे, आईचे संस्कार आहेत, तर या अभंगावर पण थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करू की लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्व स्वहित साहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. पोटी भार वाहे लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. ह्या पण अभंगाचा आधार आपण घेऊ, कारण आपला विषय आई आहे. पहा आता सर, आज जर विचार केला तर पालकापुढील आव्हान जर म्हणलं असतं ना, पालकापुढील, आपला विषय काय आहे? आई पुढील संस्काराचे आव्हान. आता मला असं म्हणायचं सर की पालकापुढील म्हणलं असतं तरी पण योग्यच होतं, कारण आता फक्त आईच नाही राहिली, आता पालक म्हणजे पती आणि पत्नी दोघं मिळून आजच्या पाल्यांना सांभाळण्याची गरज झाली आहे. पूर्वीचा काळ होता सर की पूर्वीच्या काळी महिलांना फक्त काय होतं माहिती आहे का? चूल आणि मूल, मुलांना सांभाळा आणि स्वयंपाक सांभाळा, घर स्वच्छ ठेवा, एवढंच काम होतं आपल्या वाट्याला. म्हणून जास्तीत जास्त मुलं आपल्याच निगराणीमध्ये म्हणा किंवा आपल्या देखभालीकडे राहत होती. पण आता आई शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, म्हणून आईला नोकरीसाठी बाहेर गावी जावं लागतं किंवा ड्युटीला जावं लागतं आणि त्यामुळे सारख्या म्हणजे जी सारखी सातत्य आईचं होतं ते आता पोरांना मिळेनासं झालेलं आहे. आता मग वडिलांची जिम्मेदारी आहे आणि आईची पण जिम्मेदारी आहे, दोघांचं आहे. म्हणून पालकांचे पण हे आव्हान आहेत, नुसते आईचेच आव्हान नाहीत. पालकांनी पण आपलं कर्तव्य केलं पाहिजे, कारण अनेक गोष्टीतून आपण पाहिलेलं आहे. मी सांगणार आहे तुम्हाला एक दोन उदाहरणं की पालकाकडे पण बघून लेकरं कशी शिकतात, नुसतं आईकडेच बघून शिकत नाहीत, तर दोन्हींची जिम्मेदारी असते. आईचंच नाव का पुढं घेतलं जातं? कारण आपल्या धर्मग्रंथामध्ये पण आईलाच मान्यता दिली आहे. आता तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणले, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आता भागवत ग्रंथ पुल्लिंगी आणि गीता ग्रंथ स्त्रीलिंगी. मग गीतेचंच नाव अगोदर दिले की नाही? गीता भागवत करीती श्रवण, म्हणजे संतांनी सुद्धा असं आता अनेक ठिकाणी आता राधाकृष्णाचा उच्चार करताना राधा अगोदर म्हणलं जातं, कृष्ण नंतर म्हणलं जातं. बऱ्याच ठिकाणी का दिले? कारण पहा, गीता आहे ना, गीता हा ग्रंथ महाभारत, जेव्हा महाभारत चालू होतं, महाभारतामधली युद्ध लढाई चालू होती, त्या युद्धामध्ये रणांगणावर जो कृष्णाने अर्जुनाला उपदेश केला तो उपदेश म्हणजेच काय आहे? गीता आहे. मग तो उपदेश त्यांनी तिथं कशासाठी केला? अर्जुनाला मोह झाला होता. मोह झाला म्हणजे काय, तो त्याला युद्ध कर म्हणलं तर तो म्हणायचा की मी नाही करणार. मग हा मी शब्द कृष्णाला टोचायचा, कृष्णाला वाटायचं की हा मी शब्द याच्याकडे कुठून येतो, मी मी करतो. अरे बाबा, मी एवढा तुझ्यासोबत आहे, मी तुला सांगतो हे सगळं तू करत नाहीस, मी करतो. पण अतिपरिचय अवज्ञेस कारण, अतिपरिचय अवज्ञेस कारण. जेव्हा एखाद्या माणसाचा आपल्याला सारखा परिचय असतो ना, तर तो माणूस आपल्याला लवकर ओळखू येत नाही.
संत ज्ञानेश्वर इथं होते तेव्हा ओळखू आले का लोकांना? ओळखू आले असतं तर त्यांना कसा त्रास केला असता का? तुकाराम महाराज ओळखू आले का? नाही. तर त्यावेळेला जेव्हा अर्जुन मोहात पडला आणि मोहात पडल्यावर तो म्हणू लागला की हे पार्थ, माझा रथ काय करतो, असा मध्यभागी घेऊन जा. कुठे? जिथे युद्धाला दोन्हीकडचं सैन्य उभं आहे आणि मला बघायचं आहे की माझ्याकडून पुढच्या पार्टीमध्ये लढण्यासाठी कोण कोण आहे. माहीत नव्हतं का त्याला? खरं सांगा, माहीत होतं ना कोण कोण युद्ध आहे? का एका दिवसातच युद्ध ठरलं होतं का? एका दिवसात ठरलं नव्हतं की त्याच्या अगोदर स्वतः कृष्ण त्यांच्याकडे गेला होता की युद्ध करायचं नाही बाबा, त्यांचा त्यांचा हिस्सा देऊन टाका, नसल द्यायचं तर 5 गावं तरी द्या. इतकं म्हणजे त्यांचं युद्ध होऊ नये यासाठी कृष्णाने खूप मेहनत घेतली, पण फळाला आली नव्हती. आणि यांना माहीतही होता, रागही होता, पण तरीही मला तर वाटतंय की हा मोह जो निर्माण झाला ना सर, हा मोह जो अर्जुनाला निर्माण झाला तो तुमच्या आमच्यासाठी झाला. तो मोह निर्माण झाला नसता तर गीता तयार झाली नसती. महाभारत तर होणंच झालंच होतं. महाभारत म्हणजे काय, एका कुटुंबाची कथा आहे ती, की कौरव आणि पांडव सख्खे चुलत भाऊ भाऊ होते आणि त्यांचं यादवी युद्ध म्हणजे जसं आजही आपलं भावकीचं युद्ध होतं गावाकडे, होतंय की नाही? शेतावरून घरावरून आपल्या भावाभावामध्ये भांडणं होतात ना, तसंच एक युद्ध होतं. पण त्याच्यामध्ये हा जो मोह निर्माण झाला आणि ह्या मोहापासून जी गीता निर्माण झाली, ती गीता, तो मोह आपल्यासाठी झालाय. माहीत होतं त्यांना की त्रेतायुगानंतर काय, द्वापार युगानंतर काय येणार आहे, कलियुग येणार आहे. आणि कलियुगातल्या लोकांना संदेश देण्यासाठी, कलियुगातल्या लोकांना स्मरण घडवण्यासाठी, त्यांना देव काय आहे कळण्यासाठी, पहिल्या युगामध्ये कोणते देव होऊन गेले आणि त्यांनी काय उपदेश केलाय हे कळण्यासाठी त्यांनी तो मोह त्याला निर्माण केला. आपणच म्हणतो की वृक्षाची पाने हाली ज्याची सत्ता. जर कृष्णाच्या मर्जीशिवाय काहीच होत नाही तर मग अर्जुनाला मोह झाला कसा? तो आपल्या उद्धाराशी झालेला आहे. आणि त्याच मोहापायी जो उपदेश केला तो उपदेश गीता या रूपानं आपल्या पुढे आलेला आहे. मग त्याचं पण नाव त्यांनी दुसरं काही ठेवलं असतं, गीता का ठेवलं? गीता का ठेवलं सांगा आता. गीता म्हणजे काय आहे? स्त्रीलिंगीच आहे. म्हणजे आपला जो विषय आहे आईचा, आई म्हणजे एक स्त्रीलिंग. आता तसं बघितलं ना तर ह्या तत्वज्ञानामध्ये जर आपण अध्यात्मामध्ये जर पुढं पुढं अभ्यास केला की अशी एक भूमिका येते की जिथं ब्रह्माचं ज्ञान होतं ना ज्यांना, तेव्हा की स्त्री नाही आणि पुरुष नाही, असं अनेक अभंगातून आपल्याला मिळालेलं आहे की स्त्री नाही आपण आणि पुरुष नाही, आपण एक आत्मा आहोत, एक आपण आत्मतत्व आहोत. पण